मिक्स केलं बाजरीचं आणि केलं.
असं काय मी काय म्हणलं का?
असं झालंय.
मी काय बोलले का?
आज आहे दोडक्याची आमटी आहे, शेवग्याची भाजी आहे.
तुम्ही नाही बोलला, पण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर समजते ना जराशी जाड झाली.
हां,
आपण शांत चित्तेनेच खायचं असं ते झालंय. हे म्हणते उघडून जावाय ना.
नाही म्हणले मग ते
Good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू झालेली आहे. साहेब तिकडे गेले, आता कसे पळत येतात बा नुसतं. अरे बापरे, मोर तीन वरडा लागलेले आणि साहेब पळतोय कसा. आता त्याच्या माला, ओहो ओहो, आता आता, अरे बापरे, थांबला मी, थांबली थांबला का टकणे आहे नुसता टकण्या. चला फिरवू आला, जाऊ वापस घरी. झोप तर आल्या, काय करायचं, काल झोप बद्या पण झोप आल्या. आज सुट्टी आहे, कशा सुट्टी काय आहे, कामा आहे, कळेलच काय सुट्टी आहे ती. चला हळू टाका नाही नुसता. चला चाय पिऊ, चाय चाय पिऊ, दूध आणा जाऊ, चार्जिंगला लावतो, मग तुम्हाला भेटतो.
का माहिती गुरु, आज फवारा मारायचा पटपट पटपट
काम फवारा, चला रानात.
फवारा. मग शेती पाहिजे ना तुम्हासनी नका का बरं राहू द्या मग.
कुणाला आम्हाला नको आहे. चला
कधी उडवणार आहे
पप्पांची दुट्टी आहे आज आणि माझी रानात दुट्टी आहे.
मी कसं उडवणार?
पंप काढून ठेवलेला आहे.
ट्रक भरून त्याला तिथं घेऊन जाणार, काय करायचं ते करू द्या. माझी मी आता बुरका येणार
हा
मग
खाली तेवढे दोन दोन तीन बारड्या नेऊन देते, नाही तर खाल्लं खाल्ले राहणार.
काय गरज नाही, माझं मी येतो, काही सुद्धा गरज नाही त्याची. वाघ मारल्यात करू नये.
नाही, पण उचलला काय करायला काय येणार की त्याला त्याला दोघं.
तेच की मागलं अडकावं लागतंय.
हम्म
हे पैसे देऊ की दुधाच आहेत ना, हे जर तेलात वजा करायचं आहेत ना, ते घेऊन टाक.
काय सांगता? येस बॉस, चला येस, चलो पटकन. ही औषध आहे. पप्पांची दुटी तिकडं, माझी दुटी इकडं राहणार. पळा पळा पळा.
चेंजिंग चेंजिंग आहे आता.
काय नाही, टेस्ट नाही का?
हा
खरंच टेस्ट नाही.
टेस्ट नाही
कशाला
उपीटला
असेल बाबा, सारखं नावं ठेवतो का कुठे खात होतो
तुम्ही हातानं करून खाऊ
मी म्हणणार नाही, पप्पा म्हणले.
कशाला मी नाव तर काढलंय का?
पप्पा कायच नाही तर म्हणले तर
आत आताच म्हणलं की त्याला हे नाही आता,
म्हणजे
कसं झालंय बघ.
असं म्हणलं.
माझ्यावर किती अन्याय करायला लागला तुम्ही आता.
आता जस्ट म्हणलं तुम्ही त्याला हे नाही आहे.
तुम्हाला लय झालं रे.
डबल मिनिंग बोलतात पप्पा, त्याला हे नाही म्हणजे काय,
ह्याला
त्याला हे नाही म्हणजे काय, नाश्त्याला चव नाही आहे असं म्हणायचं आहे त्याला.
माझा ऐकून घे, माझा ऐकून घे. ह्याला जरा वड बसले ना कसलं पण असं टेस्ट लागते.
चहा ठेवा.
चला सुरू झाले आता, चार्जिंग लावतो आणि मग
ड्रम हळूच काढ पोरं यायच्या.
ओके बॉस, चला गाईज नाश्ता करूया.
लय नालायक कुठला.
आई ग, आज नाश्त्याला आहे स्पेशल गाईज फराळाचं, फराळाचं खिचडी, खिचडी स्पेशल. मस्तपैकी खाऊ आणि मग बाकीच्या कामाला लागतो. मम्मी चालल्या भांडी धुवायला. चला आपण खाऊ, मग लावतो आपल्या कामाला. गाईज तर चला आता जरा काम आहे. साहेब इकडनं पसरून इकडे गेलेले आहेत, निवांत पसरलेले आहेत. चला आपण जातोय थोडं रानात. रानात जरा काम आहे, ते करतो. काय आहे ते सांगतो तुम्हाला गेल्यावर. चला जाऊया. सगळी कामं लादी पुसली, टाकीत पाणी भरलं, गाडी पुसली, गाडी झाकली. चला आता जाऊया तिकडं. आता मॅडम अगोदर आलेले आहेत रानात. हे मातीचा जो ढीग आहे ते पसरायचा इकडं साईडला. दिसतोय का मातीचा ढीग खालच्या रानात? अवघड आहे, उतरायचं अवघड आहे. ह्यो ढीग मातीचा पसरायचा. बरं ठीक आहे, ओके. चला आलेला आहे, हातपाय धुतलेला आहे, फ्रेश फ्रेश तर नावालाच आहे. तर लय शेतीमुळे लय कंटाळा येतोय. इथं आमचं बघू शकता एकदम आज विशेषच आहे, चार पाय वर केलेला आहे बेडवर, निवांत गारावा त्या. चला आता थोडंसं बसतो आणि मग लागतो आपल्या कामाला.
काही केलेलं उपकार सात जन्मी फेडायची नाही मी. आणि अजून आणा
आता एवढं पप्पांच्या बद्दल एवढं काय बोलू नकोस. आज आहे फराळाचं स्पेशल चपाती आणि आमटी.
मग बस पप्पा सांगायला लागला.
इकडे ये रे बघ्या, रे बघ्या, मी आलो बाबा. काळा टकण्या पावसात कुठं भिजायचं, चल बाबा. गाडी लावतो जरा आत, मग भेटतो तुम्हाला, थांबा. गाईज आत्ता आलोय, जवळजवळ थोडंसं राहिले, थोड्यासाठी राहिले. इकडे तू इकडे या पहिला, पावसात कुठे भिजतोयस? इथं मॅडम पसरल्यात बा कसं. दोन वाजत आल्या, दीड वाजता आलोय जून. आता दहा सार राहिलं, दहा ओप म्हणा. उफ, कंटाळा. सुट्टी खूप महागात पडली असं वाटते. ए इकडे काय पावसात कुठं जातोय? सकाळ नव्हता त्या फवार मारताना आणि आत्ता आलाय. सुट्टी महागात पडली, दोन दिवस सुट्टी घ्यायला लागेल आता. हां ये इकडं चल, पळ लवकर, माशा येते त्याला. पळ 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 पळ.
काय आणि काय येते ते काय गोळा झाले
अ हो चल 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 लवकर ये, पळ पळ, चला.
झालं की अशा.
झड
ए!
चल तिकडं. धर बाबा. हा चल तिकडं.
तर गाईज आता फायनली झालेलं आहे रानाचं काम. सव्वा सहा वाजत आलेले आहेत. दोन पंप राहिलेले, आठ ओप ते झालेले आहे, दहा ओप, अकरा अकरा ओप झालेले.
All best,
all the best आता म्हणते.
all best. सगळं झाल्यानंतर म्हणायचं.
शोल्डर कामात नाही गेलेलं आहे.
हा?
बघूया, रेस्ट तर पाहिजेलच, काय म्हणतात बघूया. तर फायनली ही मम्मीने परत कपडे असे अडकवा सुरुवात केलेली आहेत बघा.
हा? आता पाऊस चालता दुपारी तर करणार काय?
आता काय करतेस?
नीट करत बसते.
बर,
या ये ये. प्रयत्न नाही.
हा, मी बघितलं तुझ्याकडं.
समजून घ्यायचा प्रयत्न नाही वे पप्पांचा.
मी काय बोललो नाही, पण ती मायाड बघते, अशी मायाड बघते आणि थोडी म्हणत आहे.
मग
मी तिला वाटलं असेल मी आज मुद्दाम थोडी जाड केलेली आहे, असं काय नाही.
जाड भाकरी केली वे
हा,
जाड नाही रे, लय दिवस झालं पीठ तुम्ही घातलं नाही, जरा मिक्स केलं बाजरीचं आणि केलं,
मग बर.
असं काय मी काय म्हणलं का?
असं झालंय.
मी काय बोलले का?
आज आहे दोडक्याची आमटी आहे, शेवग्याची भाजी आहे,
तुम्ही नाही बोलला, पण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर समजते ना जराशी जाड झाली.
हां,
आपण शांत चित्तेनेच खायचं असं तिथे नाही म्हणते, उघडून जावायचं ना,
नाही म्हणले. मग तीच म्हणजे हसणं
मनात ठेवायचं आपल्या, जराशी मनात.
आपल्या आपल्याच आपलं गाणं.
हम्म. आपल्यात आपलं असू दे, पण
दोडक्याचं कालवण आहे, शेपूची भाजी आहे, भाकरी आणि चपाती सर्व आहे.
बघा तीन तीनच माणसं आहेत ते, एकाची भाकरी, एकाची
चपाती झाली बा.
नाचणीची भाकरी आणि एकाला बाजरीची भाकरी.
कुठे आहे बाजरी?
तीन टेकणी हे का बाजरीची माझ्या मला की
तुला आवड, तुम्हाला आवडत नाही.
म्हणजे बघा तीन डोक्षी आहे ती, तीन तिन्हीला वेगळं आणि अजून मलाच हसताय, बरोबर नाही.
नाही, तुम्हाला यातलं आवडत नाही, मग तुम्हाला यातलं येत नाही. हां,
चला ओके, जेव. सकाळी खाल्लेस, सकाळी सुक्यावर खाल्लंय, जेव.
तुम्हाला यातलं खाऊ वाटत नाही. हां.
ओके बस, चला चला काय ब्लॉगला इथंच संपवतो.
हो.
जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाय.